नमस्कार, Deshonnatiच्या बातमीपत्रात मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. बातमी येत आहे इगतपुरीमधून. इगतपुरी तालुक्यातील पिंपळगाव मोर येथील ग्रामपंचायतमध्ये पेसाच्या निधीचा पैसा जो आदिवासींच्या उन्नतीसाठी आलेला असतो तो नऊ लाख अठरा हजार रुपये ग्रामसेवक, पेसाचे अध्यक्ष आणि दोन सदस्य यांनी परस्पर खात्यावरून काढून आपला केला असा आरोप करत त्यांचे ऑडिट करण्यात आलं. या ऑडिटमध्ये भ्रष्टाचार सिद्ध झाला असून भ्रष्टाचारावरती कारवाई करायला जिल्हा परिषदेच्या सीओची परवानगी लागते आणि त्या परवानगी देत नाहीत असा आरोप सामाजिक कार्यकर्ते विनोद नाठे यांनी केला आहे.
मग वरती तुम्हाला काही पाकिटं पोचले का त्याचे? एकमेका सहाय्य करू अवघे हो श्रीमंत. साहेब ऐका, तुम्ही स्वतः ते चेक केलं ना, तपासणी केली ना, तुम्ही गेले होते ना स्वतः. हां, मग भ्रष्टाचार झालाय ना, मग ही तुम्ही असे आतून पेटून का उठत नाही? शासन तुम्हाला पगार देतं, त्या पगाराची जाणीव ठेवा ना. का बरं तुम्हाला असं वाटत नाही आतून का आता भ्रष्टाचाराच्या विरोधात लढावं म्हणून? का वाटत नाही? इस्टिमेट बनवणाऱ्याला टक्केवारी आहे, वरून तो पास करणारा, तिकडं बिल देणाराला, जो काम करतो त्याला, त्या सरपंचाला, ग्रामसेवकची टक्केवारी वेगळी, आणि मग नंतर परत तो जाऊन पा कम्प्लिशन सर्टिफिकेट देणारा. प्रत्यक्षात काम झालं एकूणी पास नाही का? हे बिलं पास झाले कसे? चेक निघाले कसे? हां, हे कोणीच पाहत नाही. म्हणजे आंधळ दळतं कुत्रं पीठ खातं. हा बघा, तुम्ही विस्तार अधिकारी आहे, तुम्ही सगळं पाहिलं ना, तुम्हाला पगार मिळतो ना, तुम्ही पगार इतकं तर काम करा.
काढलेले आहे.
नऊ लाख अठरा हजार बरं काढले ना, नऊ अठरा. मग आता एफ आय आर करा ना, नऊ लाख अठरा हजार गेले म्हणून.
मग गव्हर्नमेंटचा पैसा थोडून आहे.
पण ते गव्हर्नमेंटचे आहे ना. अरे पण तुम्हाला पगार मिळतो त्याची तर लाज बाळगा, तेवढं तर काम करा.
नाही ना, ते पण ऑडिट नोट आलेली नव्हती सर, ऑडिट नोट आलेली आहे.
हा ऑडिट ही केव्हा आली?
काय भाऊ?
ही ऑडिट नोट केव्हा आली?
एवढं पाठराखण करू नका, आपली नोकरी नाही.
हे पाठराखण करू नका इकडे बा. हो, मी पर्सनल मी मी पर्सनल तिकडे सीओ मॅडमच्या समोर तुमच्या विरोधात उपोषणाला बसल. म्हणजे नागरिकांना इथं उपोषण करावं लागतं भ्रष्टाचारानं कारवाई व्हायला. हे सगळे टक्के साहेब, हे सगळे यांना टक्केवारी भेटती, हे सगळं टक्केवारीचा घोळ आहे हा.
सगळे सामील आहे. म्हणजे सरपंचाने काम केलंय हे तुम्ही त्याला सांगता का यांना?
बर.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.